श्री swamisamarth. सुखी व आनंदी जीवनासाठी 21 उपाय. 1. महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडताना त्या कामाचा ब्रह्मा करू नये, अन्यथा कामात विघ्न येतात, निष्कारण फाटे फुटतात. 2. कोणत्याही कामासाठी उपाशीपोटी जाऊ नये, काहीतरी खाऊनच घराच्या बाहेर पडावे. 3. एखाद्या दिवशी कामावर जावेसे वाटत नसेल, खूप उदासीन वाटत असेल तर सकाळी अंघोळीनंतर ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा मंत्र 20 मिनिटे म्हणावा, उत्साही वाटू लागेल. 4. एखाद्या पत्नीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचा संकल्प करावा, पतीचा स्वभाव शांत होईल. 5. देवीच्या 3.5 पीठांचे दर्शन घेऊन देवीचा अभिषेक करावा आणि खणा नारळाने देवीची ओटी भरावी. देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि व्यापार, उद्योग, व्यवसायात बरकत येते. 6. तुळजाभवानी, महालक्ष्मी, रेणुकामाता आणि सप्तशृंगी ही देवीची 3.5 पीठे आहेत. 7. पाण्यात थोडेसे मीठ टाकूनच फरशी पुसावी, घरातील नकारात्मक ऊर्जा क्षीण होते. 8. रोज सकाळी पिंपळ वृक्षाला दूध मिश्रित पाणी घालावे, दिवा लावून आणि 5 प्रदक्षिणा घालून इच्छा बोलून दाखवावी, त्याने इच्छा पूर्ण होते. 9. महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना खिशात श्रीयंत्र बाळगावे, कामात यश मिळते. 10. रात्री भीतीदायक स्वप्न पडत असतील तर पाण्याने भरलेले तांब्याचे भांडे उशाशी ठेवून झोपावे. सकाळी हे पाणी एखाद्या झाडाला घालावे. 11. प्रवास सुरू करण्यापूर्वी ड्रायव्हिंग सीटला हात लावून आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करावे आणि 7 वेळा इष्टदेवतेच्या नामाचा जप करावा. नंतर ड्रायव्हिंगला सुरुवात करावी. 12. सूर्यास्तानंतर घरातील मीठ, पीठ, दूध, दही, साखर असे कोणतेही सफेद वस्तू कोणालाही देऊ नये. 13. दुकान बंद करून जाताना कुलदेवतेचे, इष्टदेवतेचे आणि वास्तुपुरुषाचे आभार मानावेत. दिवसभरातील नफा तोटा त्यांना समर्पित करावा आणि काही दिवसातच तुमची कामं करण्याची क्षमता कित्येक पटीने वाढलेली तुम्हाला दिसेल. 14. कुणाचाही निरोप घेताना येतो म्हणावे, जातो म्हणू नये. 15. घराच्या मुख्य दरवाजासमोर चप्पल ठेवण्याचे स्टँड ठेवू नये, ते दरवाजाच्या बाजूला स्टँड ठेवावे. 16. घरात वाईट शब्द उच्चारू नये, वास्तुदेवता तथास्तु म्हणते आणि तसेच घरात घडू लागते. 17. घराचे बांधकाम करताना जमीन खाली हाडे, विटा, शंख इत्यादी सापडल्यास त्या जागेची शुद्धी नक्की करून घ्यावी. 18. प्लॉट शेजारी शाळा, गॅरेज, फॅक्टरी अशी स्थळे नसावी, कारण त्यायोगे शांतता बिघडते. 19. दरवर्षी आपल्या कुलदेवतेचे किंवा कुलदेवीचे सहपरिवार दर्शन अवश्य घ्यावे. तसेच घरात शुभ कार्य संपन्न झाल्यानंतरही दर्शन घ्यावे. कुलदेवतेची नित्य उपासना केल्याने प्रगती साध्य होते. 20.
नामस्मरणाचे महत्त्व मोठे आहे. नामस्मरणाने आत्मबल वाढते, संकटांचा सामना करण्यासाठी धैर्य अंगी येते. 21. वाढदिवसादिवशी वाढदिवस तिथीनुसार साजरा करावा. या दिवशी श्री मार्कंडेय पूजन विधी करावा. यामुळे संपूर्ण वर्ष चांगले जाते. 22. कोणत्याही शुभकार्यासाठी घरातून बाहेर पडताना प्रथम घरातील देवी देवतांना प्रार्थना करावी आणि तुळशीचे दर्शन घेऊन तिच्या उजवीकडूनच बाहेर पडावे. 23. दुकानातील गल्ल्याचे तोंड उत्तरेकडे उघडणारे असावे व गल्ल्यात सहामुखी किंवा सातमुखी रुद्राक्ष ठेवल्यास धंद्यात लाभ होतो. 24. लक्ष्मीची कृपेसाठी दररोज केवळ मूठभर भिजलेले चणे म्हणजेच फुटाणे कबुतरांना टाकावेत. लक्ष्मीची कृपा लवकरच होते. 25. ज्याचे पैसे एखाद्याकडे अडकून पडलेले असतील त्यांनी एक लांबलचक मोरपीस घ्यावा व तो घराच्या दक्षिण भिंतीवर चिटकवावा. रोज सायंकाळी त्याची पूजा करावी व काही दिवसातच त्याचे अडकलेले पैसे परत मिळतील. वरील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.